नमस्कार. पूर्व मोसमी पावसाच्या सरी कोसळत आहेत. कमाल तापमानात चढ उतार सुरूच आहे. शनिवार दिनांक 11 रोजी पुणे जिल्ह्यात वादळी पावसासह तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर राज्यात वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्यात पूर्व मोसमी पावसाचे ढग दाटून येत असून शुक्रवार दिनांक 10 रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, संभाजीनगर, नांदेड, धाराशिव आणि पुणे जिल्ह्यात हलक्या ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरीने हजेरी लावली आहे. तर अकोला येथे राज्यातील उच्चांकी 43.2 अंश सेल्सिअस आणि मालेगाव, सोलापूर, धुळे इथे 42 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली आहे. आज राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने पावसाचा अंदाज वर्तवलाय. पुण्यात आज वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, नाशिक, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.